मालका नोकराने मालकाची अखंड प्रामाणिक सेवा करावी, त्याला वेगळी सेवा करायची गरज नाही आहे, ती विष्णूची पूजा आहे. गुरुभक्ती. शिष्याने गुरुची अखंड सेवा करावी, ती त्याच्यासाठी विष्णूची पूजा आहे. पत्नीने पतीची सेवा करावी, त्याच्यापेक्षा वेगळी विष्णूची पूजा नाही. आणि मुलांनी मायबापांची सेवा करावी, ही विष्णूची पूजा आहे. एका मालकाने नोकराला सांगितलं, जा रे म्हणले जरा मला काकडी खाऊ वाटली. मालक गेला, पंढरपुरातून काकडी आणली. मालक बसले होते सोफ्यावर, टेबलवर त्याने काकडी ठेवली, समोर चाकू ठेवला. म्हणले मालक काकडी कापण्याकरता चाकू लागेल, हा चाकू. पावसाळ्याचे दिवस आहेत, तशी काकडी खाऊ नका, सध्या कोणता ऋतू चालू आहे याला कळायला काही मार्ग नाही नेमका. आमचे निळकंठ महाराज मगाशीच म्हणले हिवाळा काय रजेवर गेला का काय काय माहिती नाही. खरं म्हणजे दिवाळी झाल्यावर थंडी सुरू असते, पण आता हे आपल्या दिवाळी झाल्यावर पण पाऊस सुरू आहे अजून. त्याने सांगितलं मालक काकडी कापायला चाकू, तिखट मीठ लावून काकडी खा, म्हणून मी हे तिखट मीठ पण घेऊन आलोय. मला माहिती आहे पाऊस पडल्यामुळे तुम्ही जर काकडी खाल्ली तर तुम्हाला सर्दी होणार आहे आणि सर्दी झाल्यानंतर तुम्हाला गोळ्याची गरज पडणार आहे, म्हणून येतानाच मी मेडिकलहून गोळ्या पण आणल्या. काकडी खाल्ल्यावर सर्दी होईल, सर्दीच्या गोळ्या मी घेऊन आलोय. वातावरण अतिशय दूषित आहे आणि या बदललेल्या क्लायमेटचा परिणाम कदाचित सर्दी तुमची लवकर बरी होणार नाही आणि बरी न झालेली सर्दी कदाचित तुम्हाला काप, कफ, वात, पित्त याने जास्तच जर त्रस्त करील तर डॉक्टरांची व्यवस्था म्हणून मी येताना पंढरपूरहून डॉक्टर पण आणले. तेवढ्यानं तुम्ही बरे होणार नाहीत मला याची कल्पना आहे, म्हणून मी येताना हॉस्पिटलची अपॉइंटमेंट पण घेऊन आलेलो आहे. तिथं जाऊन तुम्हाला मी ॲडमिट करणार आहे. ॲडमिट केल्यानंतरही तुमची प्रकृती बरी होणार नाही मला याची कल्पना असल्यामुळे आपण बरे न झाल्यावर आपण त्याच्यात जर गेलातच तर पांढरं कापड आणि मडकं पण मी पंढरपुरातून येतानाच घेऊन आलोय. आणि अंत्यविधी करण्याकरता शंभर दोनशे लोकांना पण सांगून आलोय, लोक दारातच उभी आहेत. याला काय सांगितलं होतं उपरीकर? काकडी घेऊन काय आलाय बघा. हे सगळं तू जरी घेऊन आला पण ही मालकाची सेवा नाहीये. स्वामी काज, मालकाची सेवा प्रामाणिकपणाने करावी, ती त्याची देवपूजा आहे. माझा मालक स्वतः माझा देव आहे या भावनेने ती करावी. स्वामी काज, गुरुभक्ती. शिष्याने गुरुची सेवा करावी, त्याची ती विष्णू पूजा आहे.
दोन शिष्यामध्ये चर्चा चालू होती. अरे म्हणले काय आपले गुरुदेव आहे, जगात असा गुरु कोणाला मिळणार नाही. गुरु गुरुच असतो महाराज. गुरु परमात्मा परेशु ऐसा ज्याचा दृढ विश्वासू. गुरु काय सामान्य असतो? गुरु गुरु असतो, गुरु काय लघु नसतो. एका जनार्दनी गुरु परब्रह्म तयाचे पैना सदामुखी, तयाचे पैना सदामुखी. धिन धिन धाग द्रग तुन्ना कत्तीन धाग द्रग तुन्ना धिन धिन धाग द्रग तुन्ना कत्तीन धाग द्रग. तुझ नमो तुझ नमो तुझ नमो ओंकार स्वरूपा. हे काय बिगर गुरुच आहे का महाराज? कीर्तन करायचं असेल गुरु लागतो, कथा करायची असेल गुरु लागतो, गायन करायचं असेल गुरु लागतो, कीबोर्ड वाजवायचा असेल गुरु लागतो, तबला वाजवायचा असेल गुरु लागतो. आमच्या महाराज मंडळीसाठी एकदा छान टाळी वाजवा. पुण्यातल्या एका पोराने सांगितलं, म्हणे महाराज काय गुरुची गरज आहे हो, सध्या गुगलच गुरु आहे, तुम्ही काही पण त्याला सर्च करा सगळं देतं. पुण्यातल्या पोरांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुगलचीच पूजा केली. भैरव महाराज असं गुगल ठेवला पुढे, त्याचीच पूजा केली. म्हणले काय कमी आहे त्याच्यात, तुम्ही काही टाईप करा सगळं देतं गुगल. मी म्हणलं हो बाबा, गुगल सगळं देतं, गुगलवर तुम्ही काही टाईप करा गुगल सगळं देतं, पण काय टाईप करायचं याला गुरुच लागतो. म्हणून सांगितलंय जनार्दन गुरु परब्रह्मा तयाचे पैना सदामुखी, तयाचे पैना सदामुखी. तुझ नमो तुझ नमो तुझ नमो तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो. गुरु हा संत कुळीचा राजा. त्या दोन शिष्यांमध्ये चर्चा चालली होती. म्हणले अरे किती गुरु महान असतात, आपण दोघं फार भरभरून गुरुदेवांची सेवा करू. गुरुदेवांचे पाय दाबत होते. पाय दाबत असताना गुरु महाराजांना झोप लागली आणि झोपलेल्या गुरुजींचा एक पाय दुसऱ्या पायावर पडला. आपण झोपल्यावर पाय एकमेकावर पडतात ना. गुरु महाराज झोपले होते, दोघांचे सेवा चालू होती. एक शिष्य या बाजूला, एक शिष्य या बाजूला, दोघंही एका एका पायाला सेवा करत होते, पाय दाबत होते. आणि गुरुजींचा पाय एकमेकावर पडला आणि इकडं बसलेल्या शिष्याकडे इकडचा पाय गेला आणि इकडं बसलेल्या शिष्याकडे इकडचा पाय गेला आणि दोघांचे भांडणं सुरू झाले. का रे म्हणले, तू कोणत्या पायाची सेवा करत होता या, मग आता तुझा पाय इकडं कसं काय आला? इकडचा म्हणला नाही बघ तुझा पाय इकडं आला, तुला सांगितलं होतं आपण दोघंही गुरुदेवांची सेवा करू, पण आता तुझा पाय इकडं आला आणि माझा पाय तिकडे गेला. जी भांडणं सुरू झाले महाराज, दोघांनी हातोडे घेतले आणि दोघांनी गुरुच्या पायावर. ही सेवा आहे काय? मालकाने नोकराला जी सेवा सांगावी नोकराने ती प्रामाणिकपणाने करावी, शिष्याने गुरुची सेवा करावी, एका स्त्रीने आपल्या पतीची सेवा करावी, यापेक्षा वेगळं तिला काही करायची गरज नाहीये. आणि ती पतिव्रता माऊली सांगते, पुंडलिका मी माझ्या पतिदेवांची सेवा करते, मी महान पतिव्रता आहे, बाकी मी दुसरं काहीच करत नाही. पत्नी आणि पतिव्रता काही फरक आहेत. पत्नी शब्दात जर आपण बघितलं, नवऱ्याची पत चांगली ठेवणं ती पत्नी आहे, आणि जर तिने ती पत नाही चांगली ठेवली तर त्याला पतनाला नेई ती पत्नी. किती जबाबदारी महाराज आमच्या एका स्त्रीवर, एका माऊलीवर.
या जगात काही व्याभिचारिणी पत्नी आहेत, काही कर्कशा आहेत, शास्त्राने उल्लेख केला आहे, काही धर्मपत्नी आहेत, काही मोक्ष पत्नी आहेत. त्या भर्तृहरीचा फार गोड संवाद आहे. भर्तृहरी म्हणतो, याम चिंतयामी सततम महिसा विरक्तः साप्यन्यमिच्छन्ति जनम सजनोन्यसक्तः आस्मत्कृते च परितुष्यति काचिदान्या धिक्तांच तंच मदनंच इमांच मांच मांच. ज्या स्त्रीवर मी खूप प्रेम करत होतो तिचं माझ्यावर प्रेम नाही, जिच्यावर मी प्रेम करतो तिचं दुसऱ्यावर प्रेम आहे, ज्याच्यावर ती प्रेम करते त्याचं तिसरीवर प्रेम आहे. या संसारातले या प्रेमाच्या शृंखलेला आग लागो, धिक्तांच तंच मदनंच इमांच मांच, धिक्कार असो या संसाराचा. दुसरी आहे कर्कशा. आणि अशी कर्कशा पत्नी एखाद्याला जर मिळाली तर त्याच्या अख्ख्या आयुष्याचं वाटोळच आहे महाराज. कर्कशे संगती दुःख उदंड फजिती. मी एक ठिकाणी कीर्तनाला गेलो, एक बाई नवऱ्याला शिव्या देत होती. मी ऐकलं, म्हणलं काकी अहो पती परमेश्वर आहे, नवऱ्याला शिव्या देत नसतात. बाई मला म्हणली, महाराज तुम्ही कीर्तनकार होऊन किती वर्ष झाले? म्हणलं सतरा अठरा वर्ष झालेत काकी. खरं सांगा म्हणले महाराज, तुकाराम महाराजांची बायको तुकाराम महाराजांना शिव्या देत होती का नव्हती? आपली लोक कुठं डोकं लावतील काय सांगता येणार नाही बुवा. म्हणलं माय देत होती, पण ती तुकाराम महाराजांची पत्नी होती, वेळ पडली तर ती पांडुरंगाला पण शिव्या द्यायची. महाराज बाकीचं सांगू नका म्हणली, देत होती का नव्हती सांगा. म्हणलं देत होती. म्हणले अहो मग मी यांना याच्याकरता शिव्या देते का शिव्या देऊन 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 हे तुकाराम महाराज झाले पाहिजेत आणि मग मी जिजाऊ होणार आहे. कठीण आहे महाराज. त्या ब्रह्मदेवाला मुलगी होती कर्कशा नावाची. हा, आणि एका ऋषीला ती कर्कशा नावाची मुलगी दिली. आता ती कर्कशा होती अशी की तिचं कोणतंही वागणं सरळ नव्हतं. नवऱ्याने जर काही सांगितलं ती त्याच्या उलट वागणार, विरुद्ध वागणार. बरेच दिवस झाले आणि त्या ऋषींची तब्येत खराब झाली. दिवसेंदिवस खराब झालेली तब्येत बघितली आणि त्यांच्या मित्राने विचारलं, म्हणे काय झालं, तब्येत बरी नाही का? म्हणले नाही.
काय अडचण आहे? त्यांनी सांगितलं, म्हणले काय सांगावं, पत्नीच्या दुःखाला फार कंटाळू, पत्नीच्या पत्नीच्या स्वभावाला कंटाळू म्हटले मी. अहो मी काही जरी बोललो तरी उलटच वागणार. मी काय हे कर म्हटलं की मुद्दाम त्याच्या उलट काहीतरी करणार. त्याच्या मित्रांनी त्यांना एक प्लॅनिंग दिला, म्हणले आजपासून एक काम करायचं, तुम्हाला जे पाहिजे त्याच्या उलट बोलायचं. म्हणले ट्राय तर करायला हरकत नाही. ऋषी घरी आले, त्यांच्या वडिलांचं श्राद्ध आलं होतं. त्यांनी बायकोला सांगितलं, हे बघ वडिलांचं श्राद्ध आलंय पण आपल्याला ते करायचं नाही. बायको म्हणली का करायचं नाही? करायचं. आणि यांना तेच पाहिजे होतं. म्हणले बरं ठीक आहे, तू म्हणतेस करायचं, पण मग आपण अगदी एक दोनच माणसाला बोलू. नाही म्हणली शंभर माणसाला बोलवायचं. असेल कोणाचा प्रॉब्लेम तर त्यांनी हा हे उदाहरण चांगलं ऐकून ठेवा. बरं ठीक आहे म्हणले, पूजा झाल्यानंतर नैवेद्य घेऊन नदीला जे जायचंय ते तू नको जाऊ. नाही म्हणले मीच जाणार. बरं ठीक आहे, पण नदीला पाणी जास्त असतं, जास्त पुढे जाऊ नको. का पुढे जाऊ नको? जाणार. बरं जरी गेली तरी फार पाण्यात जाऊ नको, म्हणली जाणार. बरं जरी पाण्यात गेली तरी नैवेद्य घेऊन त्याच्यात बुडी मारू नको, म्हणली मारणार. आणि जशी पाण्यात बुडी मारली तशी आता बायको वाहत गेल्यानंतर ऋषीला फारच आनंद झाला. म्हणले बिना औषधाची खरूज गेली. बरं मग आता इकडं पाणी वाहतंय ना, मग बायकोला शोधायला इकडंच जावं ना, जिकडं पाणी वाहतंय तिकडं. ऋषी इकडं चाललेत. त्यांना विचारलं, म्हणले का हो महाराज काय झालं? म्हणले बायको वाहून गेली. म्हणले मग बायको वाहून गेली तर इकडे गेली ना, पाणी इकडं वाहतं इकडे जाणार. नाही म्हणले ती उलट्या स्वभावाची होती, ती इकडं नाही वाहणार, इकडं वाहणार आहे. कर्कशा. <clears throat> काही धर्मपत्नी आहेत, धर्मपत्नी त्या वाचस्पती मिश्रा नावांच्या ऋषींची पत्नी, भामती नाव आहे तिचं. अनेक वर्ष महाराजांनी एका ग्रंथावर टीका करण्याकरता घेतली आणि त्यांची पत्नी अखंड त्यांची सेवा करत होती. दिवा लावणं, त्यांना जेवण देणं, कपड्या लागत्याचं पाहणं. आणि बऱ्याच वर्षानंतर ग्रंथ पूर्ण झाला आणि वाचस्पतींनी त्या बाईकडे पाहिलं आणि विचारलं, बाई आपण कोण? बायकोचीच ओळख विसरले महाराज. काय त्याग असेल हो? त्यागाशिवाय माणसं मोठी होत नाही का? कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. या जगात आजपर्यंत कोणतीही माणसं त्यागाशिवाय मोठी झालेली नाही आहेत.
आपल्या भारत देशाचे माजी राष्ट्रपती doctor A P J Abdul Kalam sir, Abdul Abdul Kalam सरांना विचारलं, डॉक्टर साहेब आपण लग्न का नाही केलं? त्यांनी सांगितलं, मला लग्न करायचं होतं, मला लग्न करायचं होतं, पण मी लग्न करायचंच विसरलो. का? मला भारताचा राष्ट्रपती व्हायचं होतं, मला मिसाईल मॅन व्हायचं होतं. कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. स्वर्गीय लता मंगेशकरांनी विचारलं, दीदी आपण लग्न का नाही केलं? लता मंगेशकरांनी सांगितलं, पांडुरंगाने मला कंठ हा एक नवरा दिला म्हणून मी दुसरा नाही केला. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया, तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान. मला पांडुरंगाने कंठ हा एक नवरा दिला म्हणून मी दुसरा नाही केला. त्या गळ्यातून हे आलंय महाराज. तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. हा त्याग आहे महाराज. सत्यम शिवम सुंदरम आ, सत्यम शिवम सुंदरम सुंदरम आ. हे त्यागाशिवाय येत नाही हो.
आणि म्हणून एवढ्या अभ्यासात मग्न असलेले वाचस्पती बायकोलाच विचारतात, कोण आहे बाई तू? तिने सांगितलं, महाराज मी आपली पत्नी आहे, मी आपल्या सेवेत होती, एवढी वर्ष झाली आपण या ग्रंथावर टीका करत होतात. आणि सगळं आठवलं आणि मग वाचस्पतीने सांगितलं, या ग्रंथाची टीका करत असताना एवढी वर्ष अखंड तू माझी सेवा केली, जो ग्रंथ मी केला त्या ग्रंथालाच तुझं नाव देतो, भामती ग्रंथ. आजही वारकरी संप्रदायात त्या ग्रंथाचा अभ्यास आणि चिंतन लोक करतात. बायकोचं नाव येते, पण मग ती अशी बायको नाही महाराज, धर्मपत्नी आहे. काही मोक्षपत्नी सांगितल्यात. तुलसीदासांची पत्नी रत्नमाला मोक्षपत्नी आहे. तुलसीदासांना परमात्म्याच्या चिंतनाकडे लावणारी ही रत्नमालाच आहे ना. नाहीतर पत्नीच्या प्रेमापोटी पत्नीच्या मोहात अडकलेले तुलसीदासजी, पण जेव्हा रात्रीच्या किर अंधारामध्ये नावेवर बसून येतात त्यांना ती नाव दिसते, पण ते प्रेत होतं. प्रेतावर बसून तुलसीदासजी महाराज आले. दोर समजून एका आजगराला पकडून पत्नीच्या महालात शिरले आणि बायकोला जागं केलं. रत्नमाला जागी झाली, बघितलं एवढ्या रात्रीच्या किर अंधारात मी माहेरी आलेली आहे आणि एवढ्या अंधारात माझा नवरा माझ्यापर्यंत आला. त्यांना विचारलं, कसं का आलात? अगं म्हणले, तूच नाही का माझी व्यवस्था केली, त्या नदीमध्ये जे ओंडकं होतं त्याच्यावर बसून आलो. नदीतलं ओंडकं बघितलं तर प्रेत होतं. प्रेतावर बसून हा बाबा आला. वर महालात कसा आलात? म्हणले, तू नाही का दोर टाकला होता, दोराला पकडून आलो. दोर बघितला तर अजगर टांगलेलं होतं. दोन्ही खांद्याला पकडलं बायकोने, गदगद गदगद हलवलं आणि नवऱ्याला शुद्धीवर आणलं. अहो, या हाडामासाच्या शरीरावर एवढं प्रेम करता, या हाडामासाच्या देहावर एवढं प्रेम करता का या देहाकरता विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट, रात्रीच्या अंधारात प्रेतावर बसून आलात आणि अजगर टांगलेलं होतं त्याला धरून आलात. जरा विचार करा, तुम्ही कोण आहात, तुम्ही काय करू शकतात या जगात आणि या शरीराकरता आलात. तुलसीदासांची एवढी निर्भत्सना केली का त्यांच्या ती जिव्हारी लागली. चांगल्या माणसाला जिव्हारी लागतं, कोटग्याला नाही. कोटग्या कोटग्या लाज नाही, कालचा कोटगा आज नाही. आमच्याकडे म्हणे, तुमच्याकडे माहित नाही मला. तू किती कर वटवट, मी आई घमनगट.
आणि तुलसीदासांच्या पत्नीने धिक्कार केला आणि त्याच क्षणी पत्नीला नमस्कार करून तुलसीदासजी शरयूच्या तीरावर गेले. सीताराम चरित अति पावन, सीताराम चरित अति पावन, मधुर सुरस और अति मन भावन. पुनि पुनि केतने हो सुने सुनाई, पुनि पुनि केतने हो सुने सुनाई, पुनि पुनि केतने हो सुने सुनाई. हिय की प्यास बुझत न बुझाई. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
पुनि पुनि केतने हो सुने सुनाई, हिय की प्यास बुझत न बुझाई. एवढी सुंदर ramkatha तुलसीदासांनी तयार केली. म्हणजे तुम्हाला जर रामायण ऐकायचं असेल कधी तर मग आपण रामायणात जाऊ नंतर. आता विठ्ठल कथा चालू आहे.